आज आपण शेहेचाळीस नंबरच्या ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. एकदम परफेक्ट हे सगळे मापं आपण टाकून घेतलेले आहेत. आता सर्वप्रथम मापं कसे आहेत आणि ही रिक्वेस्ट आहे की यांच्या मापाचं आपल्याला कटिंग करून दाखवायचं आहे. एकदम स्टेप बाय स्टेप परफेक्ट असे आपण ही कटिंग करणार आहोत, कारण त्यांची खूप रिक्वेस्ट त्यांनी विनंती केलेली आहे आणि त्या विनंतीला मान देऊन आपण ही रिक्वेस्ट आज पूर्ण करणार आहोत. तर चला तर पाहूया त्यांचे मापं काय आहेत. सुरुवातीला ते आपण उंची घेऊया. उंची आहे उंची त्यांची उंची आहे चौदा इंच, आपण एक प्लस केलेला आहे म्हणून पंधरा झालेली आहे. आणि छाती आहे शेहेचाळीस इंच, अधिक आपण चार प्लस केलेले आहे म्हणून पन्नास झालेली आहे. कंबर त्यांचं बेचाळीस इंच आहे, बाही लांबी साडेसहा आहे, पुढचा गळा सहा आहे, मागचा गळा साडेसात आहे. तर असे एकदम त्यांचे आपण परफेक्ट असे मापं टाकून घेतलेले आहेत. चला आपण हे समोरचा गळा त्यांचा आपण सहा ठेवलेला आहे आणि एकूण शोल्डर आपण सहा ठेवलेला आहे. साडे म्हणजे अडीच इंचाचा आपण गळा ठेवलेला आहे, गळा रुंदी अडीच इंच ठेवलेला आहे आणि शोल्डर आपण साडेतीन इंचाचं ठेवलं आहे. कारण आपण शोल्डर का ठेवलेला आहे साडेतीन इंचाचं, तर त्यांचा मागचा गळा साडेसात इंचच आहे, फक्त साडेसात इंच आहे, म्हणून आपण त्यांचा शोल्डर हे वाढवलेला आहे. जेवढा गळा कमी असेल तेवढं आपल्याला शोल्डर वाढून घ्यावं लागतं. तर आपण हे सहा इंच शोल्डर ठेवलेलं आहे आणि त्यांचा मोंढा आपण फक्त ना फक्त साडेचार इंच ठेवलेला आहे. कारण साडेचार इंच आपण मोंढा का ठेवलेला आहे मी तुम्हाला समजून सांगते की त्यांची छाती मोठी असल्यामुळं त्यांना आपल्याला हा जो भाग आहे हा वाढू आहे भाग, त्यामुळं त्यांची मोंढा आपल्याला कमी ठेवावा लागला आणि परफेक्ट मोंढा त्यांचा साडेनऊवर येणार आहे. तर आपली छाती आपण करेक्ट अशी बारावर ठेवलेली आहे परफेक्ट, म्हणजे त्यांनी अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस छाती त्यांची करेक्ट येणार आहे आणि आपण त्यामध्ये चार ॲड केलेले आहे. जर कमी जास्त झालं तर आपण फक्त एक इंच, म्हणजे इथं आपण चार ॲड केलेले आहेत पण इथं आपण तीनच ॲड केलेले आहेत, तर इथं आपण इथं सुद्धा तीन ठेवूया. म्हणजे त्यांची करेक्ट आपण कसं माप घेऊनच असं छाती आणि मोंढा करेक्ट करूनच आपण त्यांची तीन इंच वाढवलेलं आहे. तर आपण यामध्ये आता आपण हे जर आपण हा जर मोंढा आपण मोजला, त्यांचा मोंढा जर मोजला तर करेक्ट असं साडेनऊवर येणार आहे मोंढा. शेहेचाळीस नंबरचा मोंढा आपण साडेनऊवर ठेवणार आहोत आणि आपण इथं दीड इंच मार्जिन वाढून घेतलेली आहे, दीड इंच, कारण ब्लाऊज मोठा आहे त्यासाठीच आपण दीड इंच मार्जिन वाढून घेतलेली आहे. आणि हे तर सांगितलेलंच आहे, उंची वगैरे ठेवलेली आहे. आता आपण कटोरीकडे वळूया. कटोरी आपण साडेसहा ठेवलेली आहे, सात पण चालती पण आपण साडेसहा ठेवलेली आहे. आणि क्रॉस क्रॉसपट्टी आपण बटन साईडची आपण तीन इंच ठेवलेली आहे आणि फिटिंगच्या साईडची आपण अडीच इंच ठेवलेली आहे. हे क्रॉसपट्टीचं माप आहे. आणि ज्यावेळेस आपण ही क्रॉसपट्टी कापून कपड्यावर वाढून घेणार, कपड्यावर ज्यावेळेस टाकतो त्यावेळेस आपल्याला एक इंच वाढून घ्यावं लागते. अशी ही या ब्लाऊजचं माप आहे परफेक्ट. आणि आता आपण बाहीकडे वळूया. बाही त्यांची आहे बाही आहे साडेसहा इंच, आपण एक इंच वाढून घेतलेली आहे म्हणजे साडेसात झालेली आहे. आणि त्यांचा मोंढा आहे साडेनऊ इंच. आपण हा मोंढा आणि हा मोंढा करेक्ट असं स इथं साडेनऊ ठेवलेला आहे आणि इथं सुद्धा साडेनऊ ठेवलेला आहे मोंढा. आणि त्यांचा दंडघेर आपण आठ ठेवलेला आहे, आठ दोन्ही सोळा येणार आहे दंडघेर. तर असा जर मोजला तर आपण हे आठ ठेवलेला आहे. असं या शेहेचाळीस साईजच्या ब्लाऊजची ही आपण परफेक्ट अशी कटिंग दाखवलेली आहे. तर आज आज पहिल्यांदाच आपण शेहेचाळीस नंबरच्या ब्लाऊजचं परफेक्ट माप असं काढलेलं आहे. नक्कीच त्यांना समजलं असेल की शेहेचाळीस नंबरला काय मोंढा किती लागतो, गळा किती लागतो. आणि नक्कीच त्यांनी या हे जे मापं टाकलेले आहेत त्या यावर त्यांनी कट करून पाहावं, ब्लाऊज परफेक्ट असं येणार आहे. फक्त त्यांनी मला नंबर म्हणजे छातीचं, कमरेचं, कंबर तर त्यांच्याकडेच आहे, त्याच्यामुळे ते ते घेऊ शकतात. पुढचा गळा ठेव सांगितलेला आहे सहा, बाही लांबी साडेसहा, मागचा गळा साडेसात, एवढेच आपल्याला मापं दिलेले आहेत. पण आपल्याकडं प्रत्येक नंबरच्या ब्लाऊजचे आपल्याकडं डाटा आहे, त्याच्यामुळं आपण त्यानुसार हे ब्लाऊज आपण रेडीमेडचे जे ब्लाऊज असतात त्यानुसार आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. परफेक्ट, अगदी एकदम परफेक्ट अचूक असे हे सगळे मापं आहेत, करेक्ट आहेत. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला जर ऑनलाईन क्लास करायचा असेल तर lata fashion point आपले ऑनलाईन क्लास सुरू होणार आहेत. अजून आपण तारीख डिक्लेअर केलेली नाही. तुम्हाला कमेंट्स करून सांगायचं आहे की तुम्हाला तुम्ही जर इच्छुक असाल तर नक्की आपल्याला कमेंट करा आणि आमच्या लता फॅशन पॉईंटचा भाग बनवा आणि तुम्हाला नक्की ब्लाऊज येणे येईपर्यंत तुम्हाला मटेरियल तुम्हाला पुरवलं जाणार आहे आणि कमीत कमी फीसमध्ये आपला क्लास सुरू होणार आहे. परफेक्ट पंचवीस वर्षाचा अनुभव आहे, तो अनुभव घेऊनच तुमच्यासमोर हे ऑनलाईन क्लास आपण सुरू करणार आहोत. तर इच्छुक असाल तर नक्की तुम्ही ऑनलाईन क्लास सुरू करू शक ॲडमिशन घेऊ शकता. असा आपला आजचा व्हिडिओ होता.
आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि इथं आपण एक त्यांना आपण क्रॉस म्हणजे कटोरी कशी वाढवायची हे आपण सांगणार आहोत परफेक्ट असं. तर यावरच आपण ह्याच याच्यावर आपण कटोरी वाढून दाखवूया, म्हणजे त्यांना कळेल की त्यांना कटोरीसुद्धा किती कापायची आहे. तर आपण ही साडेसहा ठेवलेली आहे कटोरीची रुंदी. तर त्यांनी तीन इंच वाढून घ्यायचं आहे, एकूण तीन इंच वाढून घ्यायचं आहे त्यांना. तर पाहूया तीन इंच आपण कसं वाढवू. आपण दीड इंच खाली वाढून घेणार आहोत. किती? दीड इंच इथं वाढून घेणार आहोत. आणि एकूण टोटल टोटलमध्ये आपण टोटल साडे तीन इंच वाढून घेणार आहोत आपण. म्हणजेच हे होणार आहे साडेसहा आणि तीन, दहा इंच त्यांची कटोरी होणार आहे तयार. किती इंच? दहा इंच. तर आपण पाहूया या ठिकाणी आपण किती ठेवलेलं आहे आणि त्या ठिकाणी किती ठेवलेलं आहे. या ठिकाणी आपण पावणे दोन ठेवलेला आहे आणि या ठिकाणी सुद्धा पावणे दोन ठेवलेला आहे. पाहू शकता तुम्ही, इथं पावणे दोन आहे, इथं इथं दीड इंच आहे आणि इथं पावणे दोन इंच आहे. तर आपल्याला आपण ही कटोरी कशी वाढून घेणार आहोत पाहू शकता. ही झाली शिलाई मार्जिन. परफेक्ट अशी कटोरी त्यांनी या ठिक अशा पद प्रकारे वाढून घ्यायची आहे परफेक्ट. इथपर्यंत आपण फक्त शिलाई मार्जिन ठेवलेली आहे गळ्यापासनं. इथून एवढी वाढवायची आहे आणि इथं तर अशा तऱ्हेने आपण हे वाढून घेतलेलं आहे. इथं दीड इंच आहे, इथून इथं पावणे दोन, इथून इथं पावणे दोन, असं मिळून आपण तीन इंच वाढवलेलं आहे. तर आपली एकूण कटोरी आता तयार झालेली आहे दहा इंच. आणि आता तुम्हाला साडे म्हणजे साडेसहा ठेवा ठेवा किंवा सात ठेवू शकता. तर असं शेहेचाळीस नंबरच्या ब्लाऊजसाठी ही कटोरी आहे, परफेक्ट अशी कटोरी आहे. पंचवीस वर्षाचा, पुन्हा एकदा सांगते, पंचवीस वर्षाचा अनुभव आहे आणि त्या अनुभवातून हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. तर ज्यांनी मला रिक्वेस्ट केलेली आहे त्यांनी हे ब्लाऊज शिवून पाहायचं आहे या मापाने आणि कमेंट्स करून सांगायचे ब्लाऊज बरोबर आलं आहे की नाही आणि कटिंग कशी वाटते कशी नाही हे पण सम सांगायचं.